कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखीने सखीनं? काय मग सखीनं, माझ्या दुर्गेचे अवतार एकदम गरबा खेळायला जाताय ना, एकदम एकदम धाडसूमध्ये, काय बोलतात, एकदम पटाका बनवून न गरबा बिरबा खेळताय ना. अहो माझी नवरात्री तर लय भारी चालले. अहो काय झालं माहिती आहे का, एक तर पहिलं सांगतो, आजचा व्हिडिओ आपला इटुकला पिटुकला छोटूसाच होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, माझा आवाज तुम्हाला लय खराब येईल, कारण का अहो फ्रीजमधले थंड फळं खाऊन माझा घसा बसलाय, बसला नाही हो, म्हणजे दुखतोय घसा. आणि दुसरी गोष्ट, आज मला माझे पप्पा जाणार आहेत, हां पप्पा घेऊन जाणार आहेत आपल्या ठाण्यातल्या देवी दर्शनाला. हो, पप्पा मला आणि माझ्या भाऊजाला दरवर्षी आपल्या ठाण्यातले देवी आहेत ना, आम्ही 4-5 मंदिराचे दर्शन करतो, ओटी वगैरे भरतो. तर आज पण आम्ही चाललेलो आहे. आता मला माहीत आहे सगळीकडंच गर्दी असेल, कुठे व्हिडिओ काढायला अलाउड नसेल, पण जेवढं जमतंय तेवढे तुम्हाला ते मंदिराची नावं कुठे आहेत सगळं काय थोडक्यात छोटी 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 माहिती सांगेन.
इथं नको.
मी येणार म्हणून भाऊजन वरीचा भात करून ठेवलेला, कारण का तिचा पण आणि माझा दोघींचा पण उपवास आहे. दोघी पण एकदम रापचिकमध्ये तयार झालेलो. आता इथं पण आमच्या सेम साड्या आहेत. हो, आमच्याकडं सर्रास 99% सगळ्या सेम साड्या आहेत.
मॅचिंग मॅचिंग दिसते का?
अगं आपला अर्ज.
अरे अरे हा, आता आता.
सर्वात पहिल्यांदा आम्ही सुरुवात म्हणजे देवी बघण्याचा श्री गणेश आम्ही बाजूच्याच घरातनं केला, कारण का त्यांच्या घरी दुर्गा देवी बसलेली होती आणि ती मूर्ती एवढी छान होती ना, एकदम अशी गालातल्या गालात खळी पडल्यासारखी हसत होती. आणि त्यांच्या घरात खूप देव आहे, त्यामुळे तिथूनच आम्ही दर्शनाला चालू केलं.
छान छान है ना? डोळा मारताय.
माझा काय काढते मी, कपडे नाही घातले.
मी स्वामींचं काढते, तुमचं नाही काढत आहे.
हा काढ स्वामी.
पहिल्यांदा स्वामींचं दर्शन झालं म्हणजे आमचं सर्व देवदर्शन लय भारी होणार आहे.
एकदा लांबून घेते ग.
ठाण्यात पण आहेत, पण जरा लांब जरा जवळ अशा आहेत. जेवढं जमल दुपारच्या वेळेत तेवढं सगळं करणार आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे माझे पप्पा रिक्षा चालवतात, त्यामुळे काय मज्जाच मज्जा. आज आमची पोरांचं तर काय नुसता धिंगाणाच चाललेला होता. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही ठाण्याच्या झराडेवाडीच्या साती आसरा मंदिरात गेलेलो होतो. आणि पप्पांनी मागच्या वर्षी आम्हाला इथं नव्हतं नेलं, आम्ही पहिल्यांदाच गेलो. आणि साती आसऱ्याचं मोठं मंदिर आहे ना, मी पहिल्यांदाच बघितले. छोटे छोटे बघितले तर मोठे मोठे. त्या काचेमध्ये 7 देवींचं मंदिर आहे. त्याच्यानंतर आम्ही RTO ऑफिसजवळ असणारं कालिका माताचं मंदिर, एवढं मोठं म्हणजे मूर्ती आहे ना तिथं, मी तर बघतच राहिली कालिका माताची मूर्ती. आता त्या मंदिराचे 3 पार्ट आहेत, मी एका पार्टचाच व्हिडिओ केले. सगळे देवी देवता, जर तुम्हाला एकाच ठिकाणी 9 देवींची 5 देवींची ओटी भरायची असेल ना, तर तुम्हाला इथं एकविरा, यल्लमा, रेणुका, संतोषी माता, सीतादेवी, लक्ष्मी आई किंवा म्हणजे मला नावं पण नाही आठवत आहेत, एवढ्या सगळ्या देव्या इथं आहेत. परत देव पण आहेत आपलं ज्योतिर्लिंग, महादेव, विष्णू आणि सगळे म्हणजे यमदेव, शनिदेव, हनुमान, सगळे देव तुम्हाला इथं बघायला भेटतील. एवढं सुंदर मंदिर आहे ना. पण अशा वेळेस दुपारचं जाऊ नका, दुपारची खूप गर्दी असते.
माझ्याकडे काही मागच्या वर्षीची एक रील होती आणि 4-5 फोटो होते, ते तुम्हाला मी शेअर करते. की म्हणजे मागच्या वेळेला मी गेले ना रात्री काहीतरी 9च्या 10च्या दरम्यान गेले, त्यामुळे मला अजिबात गर्दी नव्हती भेटली. ही संतोषी माता एवढं सुंदर, ही बघा कालिका माताची मूर्ती, आणि एक नाही दोन कालिका मातेच्या मूर्ती आहेत. हे पंचमुखी हनुमान, शनी हनुमान म्हणजे शनी आणि हनुमान हे दोन्ही एकत्र आहेत. तिथं लेडीज लोकांना एंट्री नाही आहे. सगळ्या देवी म्हणजे सगळ्या देवी तुम्हाला इथं भेटतील. मला ना आवडीचं मंदिर म्हटलं ना, हे आवडीचं मंदिर आहे. रेणुका मातेची तर मूर्ती एवढी सुंदर आहे ना, मन प्रसन्न होईल. तुम्ही जावा, एकाच ठिकाणी तुमच्या वट्या भरून होतील. पण खरं सांगू, दुपारचं अजिबात जाऊ नका, कारण का अजिबात तुमचं दर्शनानं व्यवस्थित मनासारखं होणार नाही. एक तर सकाळी पूर्ण जावा, नाही तर किंवा डायरेक्ट संध्याकाळचं जावा. आता परत आम्ही गेलेलो होतो तुळजाभवानीच्या दर्शनाला.
आणि त्याच्यामध्ये
मंदिरात जाताना असं वातावरण बघितलं ना लय भारी वाटतं बघा. पण आमचा इथं खरंच बॅड लक होता. आम्ही दुपारच्या वेळेस गेलेलो, त्यामुळे 1 ते 4च्या दरम्यान आहे ना आईचा शृंगार चाललेला होता, त्यामुळे आईचं दर्शन नाही घडलं. मग बाहेरच कोणाला म्हणजे गडबड असेल तर बाहेरच ओटी भरून जात होते, म्हणजे दरवाजावर चौकटीवर आतमध्ये. आणि ज्यांना खरंच आईची ओटी भरायची आहे, कुलदेवता आहे, ते लोक माणसं तिथे 1-1.5 तास लाईनीत होते तिथल्या. मग म्हणून मी तुळजाभवानीचा फोटोचा तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तिथंसुद्धा घट बसलेला. आणि मेन तुळजापूरचं कसं मंदिर आहे ना, ती जी इथं प्रतिकृती केलेली आहे आणि तिथं जोगवा मागणारे सगळे माणसं म्हणजे भक्त वगैरे होते. तिथून आम्ही गेलेलो घंटाळी देवी, ती सुद्धा पाचपाखाडीच्या आसपासच आहे. तिथलं एवढं म्हणजे नक्की माहीत नाही कुठं ॲड्रेस आहे, पण घंटाळी देवी मंदिर. पण एवढी जबरदस्त लाईन होती ना, जबरदस्त, म्हणजे आमचे 2-3 तास तिथं मोडले असते. परत आम्हाला रस्त्यात भेटलं एक साती आसराचं छोटंसं मंदिर होतं. चला म्हणलं आलोय तर हे पण साती आसराचं आहे ना, तिचा नमस्कार केला. पप्पांनी परत आम्हाला ठाण्यावरून फिरवून फिरवून अजून एक तुळजाभवानी मंदिरात घेऊन गेले.
अहो, एरियाचं नाव.
ए बाबा, आमचे पप्पा काय म्हणावं आमच्या पप्पांना, कायम आमच्या दोघींचा ना पोपट करत असतात. नाव विचारलं तर मला बोलतात ते वाचता येत नाही का. तिथं सुद्धा असे जोगवे बसलेले असतात. हे आहे भास्कर कॉलनीतलं तुळजाभवानी मंदिर, सर्व्हिस रोडला आहे बरं का हे. तिथं सुद्धा असते तशी गर्दी असते, एवढी नव्हती जिथं पाचपाखाडीला होती ना तेवढी इथं नव्हती. मग फरक काय माहिती आहे का, आपलं तुळजाभवानीची कशी तिथं प्रतिकृती आहे म्हणजे मूर्ती आहे, तशी वेगळी मूर्ती आहे. पण हे सुद्धा तुळजाभवानीचं मंदिर आहे. पण एवढं चांगलं दर्शन झालं ना, तिथल्या ताईने आम्हाला गजरा आणि बांगड्या सुद्धा दिल्या.
तुळजाभवानी आईचा उदो उदो.
वा, काय?
पप्पा आज आम्हाला ठाणा फिरवत होते सगळा.
पाय भाजले उन्हात.
अख्ख्या दुपार पप्पांनी आम्हाला फिरवले. दोन तीन तीन कुठं पाक दुपारी 1 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत आम्ही पाक ठाणा पालथा घातलेला होता. थोडेसे लांब लांबचे, कुठे जवळजवळ रस्त्यात येणारे छोटी छोटी मंदिरं ती सुद्धा आम्ही बघितली. खरं सांगू का तुम्हाला, मी नाही ना मोठ्या मंदिरात जाण्यापेक्षा छोट्या मंदिरात आपल्याला मनात समाधानानं दर्शन होतं. आईला पाक डोकं टेकून नमस्कार करू शकतो, ओटी भरू शकतो, हळदी कुंकू लावू शकतो. तसं दुसऱ्या मोठ्या मंदिरात ना खरंच लय धक्काबुक्की, पाया डोकंसुद्धा आईच्या पायावर ठेवून देत नाही तो. ते लय बेकार वाटतं की एवढं 2-3 तास लाईनीत उभं राहावा आणि आपल्याला दर्शन पण आई पुढं ओटी पण नाही जात. इथं छोट्या छोट्या मंदिरात नाही आई पुढं ती ओटी राहते तरी.
ती वेणी बघ किती छान आहे.
इथं आमचं दर्शन आम्ही एवढा वेळ केलं ना, मग त्या आईच्या मुखवटा होता ना, आईचं जे रूप होतं ना, ते बघताना एवढं भारी वाटत होतं ना. एका क्षणाला ती एक अशी छोटीशी बालकन्या आहे, गुबगुबीत तिचं तोंड आहे, हसरा चेहरा. नंतर ते थोड्या वेळानं अशी एक प्रौढ आईसारखी भासत होती. म्हणजे क्षणाक्षणाला असं वाटत होतं तिचा ना चेहरा बदलत होता. त्यावेळेला नाही, पण मी आता व्हिडिओ करताना ना असं निरखून बघितलं तर तिचं चेहऱ्याचं हावभाव आहे ना असे बदलताना वाटले. आणि तिथल्या ज्या पुजारी मावशी होत्या ना, त्यांनी आम्हाला हळदी कुंकू लावलं, पेढा दिला, लय भारी वाटलं. देवाच्या दरवाजात गेल्यानंतर आपल्याला कुणी हळदी कुंकू लावलं किती छान वाटतं.
असलं तर बघ काढला बघ. बस का?
<laughs>
हा छान आहे. इंडियाचा झेंडा म्हण.
आता अक्षरशः 4:30 का काहीतरी 5 वाजलेल्या होत्या. कळतच नाही की बाबा पावसाळा चालू आहे का उन्हाळा, एवढं कडक ऊन होतं. आणि सगळ्यात शेवटी आम्ही ना जवळची देवीचं दर्शन ठेवलेलं, कापूरबावडीचं माझी सप्तशृंगी आई. आता ह्या आईचं दर्शन अजून माझ्या भाऊजनं केलं नव्हतं म्हणून तिच्यासाठी घेऊन आले. आशापुरा मंदिर पण आहे, सप्तशृंगी पण आहे. पहिल्यांदा सप्तशृंगीला गेली, तिथं ओटीचं सगळं सामान काढलं, पण तिथं म्हणजे नवरात्री असल्यामुळं आज तिथं पण गर्दी होती. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल माझं किती आरामात दर्शन वगैरे. मी दर मंगळवारी तिथं जाते, पण आता ह्या वेळेला गर्दीमध्ये नवरात्रीत मान तर गर्दी तर सगळीकडेच असते, पण देवीला आपल्या आईला मान तर द्यावा लागतो. त्या 9 दिवसांमध्ये एक तरी आईची ओटी भरायची असते आपल्याला. ती बघा माझी आई किती छान हसते. कोणीतरी तिला पिवळ्या कलरची साडी पण घेतली. आणि त्या मावशी आणि त्या दुसऱ्या आजी आहेत ना, त्या पण आता माझ्या ओळखीच्या झालेत. आता हळूहळू म्हणजे पटापट तिथली गर्दी हटत होती. महादेवाचं पण दर्शन घेतलं, खूप छान दर्शन झालं. परत एकदा आई तुम्हाला दाखवते, शेवटी तुम्हाला दिसेल. आणि तिथल्या मावशीने आम्हाला बांगड्या दिल्या, एवढ्या छान वाटत होत्या ना, हिरव्या आणि लाल बांगड्या. एकीकडे गजरा, एकीकडे पेढा, एकीकडे हळदी कुंकू, एकीकडे बांगड्या, लई भारी वाटत होतं. आईला म्हणजे खूप धन्यवाद केला. परत एकदा दर्शन घेतलं आणि माझ्या सप्तशृंगी आईच्या मंदिरातनं खरं सांगू का निघू नाही वाटत. आणि आशापुराला परत आम्ही 5 मिनिटात येस तर एवढी हो म्हणून लाईन लागली ना.
लाईनच लाईन, लाईनच लाईन, लाईनच. साड्या बघ.
बांधण्या साड्या आणि घागरा ही तर छान छान होता, पण आहे ना तिथं ऊन लय जवळ, चप्पल नव्हत्या पायात आणि न रस्ता एवढा भाजत होता ना, आणि त्यात पोरांना रिक्षात ठेवून आलेलो, वैतागलेली ती लोकं. म्हणलं आता परत बघू 4-5 दिवसात पुढच्या दर्शन घ्यायला भेटते का.
पप्पा टेन्शन मध्ये. कुठे टाकलं पप्पा? हे मीठ आहे, मीठ.
कुठे गडबडीत कुठे आरामात सगळ्या देवींचं एकदम मनसोक्त दर्शन झालं. आणि आम्ही आलो परत आता नाक्यावरती. म्हणलं एवढं डोकं तापले, ज्यूस उपवास पण आहे, मस्तपैकी उसाचा रस दाबून पिला. पण उसाचा रस आहेस तर पोरांना दम निघतोय, मीठच खाल्लं पोरांनी.
बाय यो. किती आवाज दिला आम्ही रिक्षात ना माहितीये? कोणाशी एवढं बोलत होता? एवढं कशा?
बा आता तुम्हाला ना मी माझ्या पप्पांचं हिंदी आणि मराठी मिक्स जरा ऐकवते.
दिखता नहीं है क्या? आगे हाय, आगे हाय, दिखता नहीं क्या? आगे हाय.
बड़ी दिक्कत थी बहिणीनो, उधर भांडना पे ध्यान दे क्या इधर आमच्या रसा पे ध्यान दे. मतलब भाड़ में जाए सब, हम अपने रसा पे ध्यान दिया और गटागट गटागट ऐसा रस दाब्या ना, डोका आमचा एकदम थंडगार होय गया ना रे बाबा नो. लय भारी वाटलं थंडगार गार रस पिऊन पिऊन.
Cheers.
ही भाषा मी पप्पांकडून शिकलेली आहे. कोणाला कोणाला मही शिकायचं असेल तर लवकरात लवकर आमच्या पप्पांना कॉन्टॅक्ट करा. मही म्हणजे मराठी हिंदीचं रिमिक्स, दाल खिचडी जर शिकायची असेल तर. आता मजाक मस्करी झाली, सगळ्यांना टाटा बाय बाय केला, घरी गेले. पण मग एवढी दमलेली होती ना, त्यामुळे मी जेवण बनवण्याचा परत नैवेद्य वगैरे दाखवायचा काय व्हिडिओ काही केलेला नाही. सगळं काही काम झालेलं होतं. हे बघा आपला घट एवढा आलेला आहे, सगळी सेवा झालेली आहे, माझं सप्तशतीचा पाठ वाचून झालेलं, सगळं झालेलं होतं. आता म्हटलं आरामात संध्याकाळचं ना उद्याची माळ बनवायची होती, कारभाऱ्याने जास्वंदाची फुलं आणून दिलेली होती. आता माझं कसं आहे, माझं एक तर एक आहे. आजकाल आहे ना मी देवो के देव महादेवांना हा सिरियल बघते, जबरदस्त मला एवढा आवडला आहे ना, मी काम करताना सुद्धा हा सिरियल लावून ठेवलेला होता. गणपती बाप्पाचा सीन चालू होता हो आज. आजच्या भागामध्ये दाखवलेलं होतं की कुमार कार्तिकेयच्या नावाने कोणतं शिवलिंग स्थापन झालं, हा भाग होता. लय भारी वाटला, अंगावर काटा उभा राहिला ह्यो भाग बघता बघता. आणि बघता बघता कधी माळ तयार झाली ते पण कळालं नाही.
और तीसरा शिवलिंग तुम्हारे दूसरे नाम कुमार से प्रसिद्ध होगा, अर्थात कुमारेश्वर।
तुम्हारी भांति सच्ची श्रद्धा से जो इस शिवलिंग की पूजा करेगा, उसके सभी पाप।
दिवसभर हिंडून हिंडून आपली बारकी सासू चांगलीच दमलेली होती. आज तर जेवायला पण मागत नव्हता, मला जेवायला नको, मला झोप आले. त्याला कसं तरी भात चारला आणि तो झोपून गेला. कारभारी काय अजून कामावरून आले नव्हते, 10 वाजलेले होते. त्यांची वाट बघता बघता मला पण कंटाळा आलेला होता. पण आपली इकडं धागा तोडता तोडता माझा दात तुटता तुटता राहिला बघा. तेवढी ती धाग्याची गुंडी एवढी कडक आहे ना. झेंडूच्या फुलांची माळ ववणं लय सोपं पडतं बघा, पण ते जास्वंदीच्या फुलांना गाठ मारताना ते त्यांची दांडी तुटू नये म्हणून एवढा हळुवारपणे त्याला करत होती ना, ते करायलाच फक्त 9 फुलांची माळ करायला मला अर्धा पाऊण तास लागला. हळूहळू हळू ववत होते. मग ते आमचं जरा खिळावरती असल्यामुळं जरा गॅप जरा जास्त होत होता, पण तयार झाल्यावर माळ एवढी सुंदर दिसत होती ना गुलाबी जास्वंदाच्या फुलाची. तर मग सखीनं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी आपल्या 4-5 देवींचे दर्शन घडलंच असेल, तुम्हाला नक्कीच आवडला असणार आहे हा व्हिडिओ. अजून नवरात्रीमध्ये काय करणार आहे तसं काहीच ठरवलं नाही, अजून कुठल्या देवाला जाणार, कुठं कुठं जाणार काहीच नाही ठरवलं, पण असंच आपले व्हिडिओ येत राहणार आहे मस्तपैकी. परत भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. लव you माझ्या सखींनो.